वळूया पुढल्या बातमीकडे. नुकताच सत्तेत आलेल्या महायुतीच्या सरकारसमोर सध्या दोन आव्हानं प्रामुख्यानं उभी ठाकलेली आहेत. बीडच्या मस्साजोग इथं झालेली सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची परभणीच्या पोलीस कोठडीत झालेला मृत्यू. दोन्ही प्रकरणात महायुतीच्या सरकारवर विरोधक तुटून पडलेत. त्यांनीही राज्यात कायदा सुव्यवस्था ढासळल्याचा आरोप केलाय.
हीच की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. मागणी हीच की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
लातूरच्या रेणापूर इथं रस्त्यावर आलेले हे लोक संतोष देशमुखच्या कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी आंदोलन करत आहेत. शुक्रवारी निघालेल्या मोर्चात दिवंगत संतोष देशमुख यांचे कुटुंबीय सहभागी झाले. संतोष यांच्या मुलीच्या डोळ्यातली आसवं बरंच काही सांगून गेली.
झाल्यानंतर बीडचा बिहार झाल्यासारखं वाटतोय.
हो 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 बिहार झाल्यासारखंच वाटतो. बीडचाच काही नाही, तर सगळ्या समाजामध्ये अशीच वस्तुस्थिती निर्माण झाली.
महाराष्ट्रातलं पोलीस बळ कामाला लागलेले I P S अधिकारी एवढे असताना पण का अटक होत नाही? त्याचं कारण एक फ एकच आहे की राजकीय वरद हस्त आहे.
सरपंच संतोष देशमुख यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपा बूथ प्रमुख म्हणून काम पाहिलं. राज्यात भाजपाची सत्ता असताना भाजपा कार्यकर्त्याची झालेली अमानुष हत्या याला विरोधकांनी मुद्दा बनवलाय. या निमित्तानं महायुतीसह भाजपा आमदारही प्रश्न विचारतायत. यात आघाडीवर आहेत सुरेश धस. भाजपा आमदार असूनही सुरेश धस महायुतीच्या विरोधात मैदानात उतरल्यानं अनेकांना आश्चर्य वाटतंय. त्यांची कारणं आहेत पडद्यामागच्या राजकारणात. सुरेश धस हे आष्टीतून भाजपाचे उमेदवार होते. भीमराव धोंडे यांनी निवडणूक लढवली. विशेष म्हणजे राष्ट्रवादीनं भाजपा विरोधात आष्टीमध्ये उमेदवार दिला होता. बाळासाहेब आजबे आष्टीमध्ये भाजपा विरोधात लढत होते. संपूर्ण राज्यात या मैत्रीपूर्ण लढतीची चर्चा होती. मुंडेंनी खेळलेल्या राजकारणामुळे धस संतप्त आहेत.
कालच सांगितलं, मोर्चात सहभागी होणार आमचे लोक होणार आणि आम्ही नाही सहकार म्हणजे स हे जर सहभागी नाही झालो तर चपलाने मार कोणाचे खायचे आम्ही? उद्या लोक जोडे हाणतील ना, जो नाही यायचं ते नका काय ना, याच्यात आम्हाला काय करायचं? इतरांना जर वाटलं आम्हाला यायचं नाही तर येऊ नका, मी मात्र येणार.
आमदार धस यांच्यामुळे विरोधकांना बळ मिळालं आणि त्यांनी शनिवारी सर्वपक्षीय मोर्चाची घोषणा केली आहे. या आंदोलनाला वेगळेवेगळे पदर आहेत.
पंकजा आणि धनंजय या मुंडे भावा-बहिणीच्या विरोधात बीड जिल्ह्यामध्ये सर्वपक्षीय एकजूट घडवून आणली जातीये. सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि प्रकाश साळुंके मुंडेंच्या राजकारणाला आव्हान देऊ इच्छित आहेत. एकाच वेळी दोन्ही मुंडे मंत्री झाल्यानं इतरांना त्यांच्या राजकारणाची काळजी लागली आहे. आंदोलनाला मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष कारणीभूत आहे. मयत संतोष देशमुख मराठा होते तर मुख्य आरोपी वाल्मिक कराड वंजारी आहे. वाल्मिक कराड घटना घडल्यापासून फरार आहे.
बजरंग आप्पा त्याच्याबद्दल बोललेले आहेत. त्याचबरोबर सुरेश धस असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील, अमो आपलं रोहित पवार असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील, नमिता मुंद्रा असतील, हे सगळे वेगळ्या पक्षांमध्ये काम करतात, पण ह्या घटनेबद्दल सगळे सातत्याने बोलत आहेत. त्यामुळे कधीतरी महाराष्ट्रात राजकारण बाजूला ठेवून एक महत्त्वाच्या प्रश्नावर सगळे लढतायत. माझा म्हणजे माझी अपेक्षा आहे की एवढा मोठा मॅन्डेट ह्या सरकारला दिलेला आहे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून माझ्या अपेक्षा आहेत की बीड आणि परभणीला या दोन्ही केसेसमध्ये ते न्याय देतील.
जे काही निर्णय सरकारच्या माध्यमातून केले तशी ॲक्शनसुद्धा होताना आम्हाला दिसते की या दोन तीन दिवसामध्ये दोन नंबरचे जे काही विषय असतील ते सगळे बंद झालेत, आरोपी काही अटक झालेत. पण लोकांमध्ये आम्ही फिरत असताना त्यांचं म्हणणं काय आहे की हे तर फक्त सुपारी म्हणजे घेणारे जे सराईत गुन्हेगार ज्यांना वापरलं जातं आपण असं म्हणतो, पण मूळ त्याचा मास्टर माइंड नाही सापडते ना. मग ह्याच्यामध्ये जे विषय काय आहे, लोक म्हणतात की धनंजय मुंडे साहेब मंत्री असल्यामुळे त्यांना ते श्रेय भेटतं आहे आणि लोकांमध्ये ह्याचा रोष आहे.
या वाल्मिक कराडची वादग्रस्त पार्श्वभूमी आणि त्याला धनंजय मुंडे यांचं समर्थन हा आता देशमुख हत्या प्रकरणात कळीचा मुद्दा बनलाय. बीड जिल्ह्यामध्ये वादग्रस्त असलेले वाल्मिक कराड खंडणीचा गुन्हा दाखल आहे. केजचा रॉबिनहुड अशी त्यांची प्रतिमा आहे. जिल्ह्यात यंत्रणेवर त्यांचा दबदबा आहे. अडीच अडीच अडीअडचणीतल्या पाठीराखा अशीही त्यांची ख्याती आहे. धनंजय मुंडेचा विश्वसनीय सहकारी असंही त्यांना म्हटलं जातं.
या गदारोळामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चानं मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे तपास जलदगती न्यायालयात चालवण्याची मागणी केली आहे.
आम्ही आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. आमची सकल मराठा समाजाच्या वतीनं जी मागणी आहे की उज्ज्वल निकम साहेबांना या ठिकाणी अपॉइंट करावं, त्याच पद्धतीने ॲडव्होकेट सतीश मान शिंदे या साहेबांना सुद्धा या केसमध्ये घेण्यात यावं. जे आरोपी आहेत या सगळ्या आरोपींना तत्काळ मोका अंतर्गत कारवाई आपण म्हणल्याप्रमाणे करावी आणि या सगळ्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. फास्टट्रॅकमध्ये प्रकरण चालावं.
एक सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं की हा मुद्दा जो घडला तो अत्यंत क्लेशदायक आहे. यामध्ये आरोपीला जिवंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर फाशी द्यावी याची आम्ही सगळे अठरा पगड जातीचे लोक सहमत आहोत. दुसरा मुद्दा की याच्यामध्ये माझं या बीड जिल्ह्यातल्या या महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीला हात जोडून विनंती आहे, तेच मराठा समाजाला आहे आणि वंजारी समाजाला आहे, हा जातीवाद नाही आहे, हा खून हा वेगळ्या ह्याच्यातनं झालेला आहे, याच्यात जात म्हणून हा प्रकार झालेला नाही आहे. त्यामुळे त्यांना हात जोडून विनंती, कुणी ह्याच्यात जातीवाद आणू नये. आणि जातीवाद आणणारे जे लोक आहेत, <coughs> जे उद्या जो मोर्चा काढतायत तो फक्त जातीवाद निर्माण तयार करून कायम मुंडे घराण्याला विरोध करण्यासाठी आणि मुंडे साहेबांना विरोध, धनंजय मुंडे साहेबांना विरोध करण्यासाठी मी आज तुम्हाला स्पष्ट सांगतो.
दरम्यान पोलिसांनी शनिवारच्या मोर्चात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कंबर कसली आहे. पोलिसांची पुरेशी कुमक बीड इथं पोहोचलेली आहे. सर्वपक्षीय आंदोलनाच्या निमित्तानं कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न झाला तर पोलीस कठोर कारवाई करण्याच्या तयारीत आहेत.
अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही ड्रोनची मदत घेत आहोत. त्याचप्रमाणे उंच बिल्डिंग जे आहेत त्या ठिकाणी आमचे वॉचर पण लावणार आहोत. तसेच आमचे गोपनीय यंत्रणा देखील आम्ही कार्यरत केलेली आहे. त्याचप्रमाणे काही सिव्हिलमध्ये देखील काही अंमलदार आम्ही लावण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आमचं मोर्चाचे जे आयोजक संयोजक आहेत त्यांची देखील आम्ही काल मीटिंग घेतली आणि त्यांना देखील आवाहन केलं की असं कुणी समाजकंटक जर मोर्चामध्ये येत असतील, काही अनुचित प्रकार करण्याचा प्रयत्न करत असतील, आपल्याला काही असं लक्षात आलं तर तात्काळ पोलीस यंत्रणेला आपण कळवावं.
एकीकडे सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण राज्य गुन्हे अन्वेषण विभागाकडे तपासासाठी वर्ग झालेलं असताना सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीड पोलिसांकडूनच चौकशी होतीये हा मुद्दा आंदोलनातला उचलला जातोय. राज्य सरकारकडून मोर्चापूर्वी धडक कारवाईची मागणी आंदोलक करतायत. Bureau report, Jai Maharashtra.